तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये विद्युत ग्राहक जनतेला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नी आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेमार्फत महावितरणसोबत तीव्र संघर्षाची भूमिका घेण्यात आली असूनही पोलादपूरकर जनतेकडून या भूमिकेसंदर्भात उदासीनता दर्शवण्यात आल्याने पोलादपूरकर स्वतःच्या समस्यांऐवजी केवळ रेड्यांच्या झोंब्यांसाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहतात. या पूर्व अनुभवावरून सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राज पार्टे आणि अध्यक्ष निलेश कोळसकर यांनी महावितरणाकडून विविध प्रश्नी महिनाभरात समस्या निवारण न झाल्यास रेड्यांच्या झोंब्यांचा जालिम उपाय करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. पोलादपूरकर तालुक्यातील माजी सभापती संभाजीदादा साळुंखे, लोहारेचे माजी सरपंच किसन पारकर, संजय उतेकर, अर्जुन पार्टे, भगवान पार्टे, गणपत उतेकर, दर्पण दरेकर, ओमकार मोहिरे यांच्यासह असंख्य पोलादपूरकरांनी आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेच्या आवाहनानुसार पोलादपूर येथील महावितरण कार्यालयामध्ये उपस्थित राहून विविध समस्यांचा आढावा महावितरणाचे अभियंते चोरमाळे, पाटील, महाडिक, चव्हाण आणि कदम यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यामध्ये खराब विद्युत मीटर तातडीने बदलणे, बंद घरांची वीज बिले किमान असावीत, बिले वेळेवर न मिळाल्यास दंडात्मक कारवाईचा भुर्दंड बंद व्हावा, अवाढव्य बिलांबाबत आधी भरा मगच दाद मागा ही भूमिका बंद व्हावी, नवीन विद्युत मीटरसाठी 8,000 रुपयांची मागणी केली जाते, सिमेंटचे पोल आणि लोखंडी पोल आवश्यक तिथे बदलण्याची गरज आहे, गंजलेले विजेचे पोल तातडीने बदलावे, कर्मचारी व अधिकाऱ्यांची वागणूक व्यवस्थित असावी या आणि अन्य मागण्यांसाठी महावितरणाच्या उपकार्यकारी अभियंत्यांना आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी धारेवर धरले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.